नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. पंतप्रधान narendra modi यांच्या उपस्थितीत आज nashik आणि मुंबईत विविध कार्यक्रम संपन्न झाले. दरम्यान या पार्श्वभूमीवर shivsena ठाकरे गट, Congress आणि वाहन चालक संघटना, शेतकरी संघटनेच्या वतीने पाचोरा तालुक्यातील जारगाव चौफुलीवर शुक्रवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा तथा केंद्राचे आयात निर्यात धोरण तातडीने रद्द करावे, हिट अँड रन कायदा रद्द करावा यासह इतर मागण्यांसाठी शासनाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोदी गो बॅक अशा घोषणा देण्यात आल्या.
नौटंकी करणार सरकारचा. Go back, go go back, go. maharashtra मध्ये मोदींचं आज आगमन होतंय, देशाचे पंतप्रधान. पण देशाचे पंतप्रधान हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. राम राज्याच्या नावाखाली नौटंकी करणाऱ्या या पंतप्रधानांना गो बॅक करण्यासाठी आज या ठिकाणी शेतकरी संघटना, ओ- भारतीय राष्ट्रीय Congress, shivsena उबाठा, या वंचित बहुजन आघाडी, या सगळ्या संघटना आणि ड्रायव्हर संघटना, ओनली ड्रायव्हर संघटना या सगळ्या आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यामुळे आज या मोदींना गो बॅक केलेला आहे.
तुम्हाला तुमची सगळ्यांना सर्व राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्याला जागा दाखवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी आम्ही विडा उचलला आहे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आपण त्या शेतकऱ्याच्या विरोधात सगळ्या गोष्टी करता. आयात निर्यात या गोष्टींसाठी इतक्या शेतकऱ्यांच्या विरोधातले तुम्ही सगळे निर्णय घेताय. ह्या गोष्टीसाठी म्हणजे जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे त्याला आत्महत्येची वेळ आली. मला तर असं वाट म्हणायचं आहे की त्या शेतकऱ्याला फाशी घेण्यासाठी प्रवृत्त करणारं हे सरकार आहे.
या प्रसंगी shivsena ठाकरे गट, Congress पार्टी, ट्रक ड्रायव्हर तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.